जाहीर होऊन दोन महिने उलटून गेले तरी अजूनही जोरदार चर्चेमध्ये असलेली महाराष्ट्र सरकारची महत्वाकांक्षी आणि गेम चेंजर योजना म्हणजे माझी लाडकी बहीण योजना. आता या योजनेसाठी नवीन जी आर दोन सप्टेंबरला महिला व बाल विकास विभागाच्या पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात आला आहे, ज्याविषयी आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी सुवर्णा आणि स्वागत आहे तुमचं आपल्या Tond Bandh या चॅनेलवर. आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्रातील अत्यंत महत्वाकांक्षी महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्वपूर्ण पाऊल असलेल्या लाडकी बहीण योजनेबद्दल. चला तर मग या योजनेची सविस्तर माहिती जाणून घेऊया आणि काय आहे नवीन जी आर मध्ये तेही सविस्तर माहिती करूया. राज्याच्या महिला आणि बाल विकास विभागाने जुलै महिन्यात या योजनेला सुरुवात केली होती. तेव्हापासून दोन कोटी चाळीस लाख अर्ज भरले गेले आहेत आणि सतरा ऑगस्ट पासून लाभार्थी महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट असे दोन्ही महिन्यांचे प्रत्येकी दीड हजार रुपये प्रमाणे तीन हजार रुपयांची रक्कम जमा झाली आहे. परंतु काही महिलांना विविध कारणांमुळे अजूनही या योजनेचा लाभ मिळालेला नाही. आपल्याला हे लाभ का मिळाले नाहीत याची काही कारणे म्हणजे काही महिलांचे अजून बँक खाते नाहीये, बँक खाते आहे तर त्या खात्याला आधार कार्ड लिंक नाहीये, कोणाचा मोबाईल क्रमांक लिंक नाहीये, काहींचे अकाउंटच बंद आहेत, काही महिलांच्या अर्जामध्ये चुकीची माहिती भरली गेल्याने लाभ अडचणीत आला आहे. परंतु सरकारने या सर्व त्रुटी दूर करण्यासाठी एकतीस ऑगस्ट पर्यंत मुदत दिली होती. त्याआधी अर्ज करणाऱ्या महिलांना लवकरच या योजनेचा पूर्ण लाभ मिळणार आहे. म्हणजे या महिलांनी एकतीस ऑगस्ट पूर्वी फॉर्म भरले आहेत आणि त्या फॉर्ममध्ये काहीच त्रुटी नाहीत व ज्यांना मागील दोन महिन्यांचा लाभ मिळालेला नाहीये त्या महिलांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे तीन महिन्यांचे पैसे एकत्र भेटणार आहेत व ज्यांना मागील दोन महिन्यांचा लाभ मिळालेला आहे त्यांना आणि ज्यांनी एकतीस ऑगस्ट नंतर फॉर्म भरला असेल त्यांना फक्त सप्टेंबर महिन्याचे आणि पुढील येणाऱ्या महिन्यांचे पैसे भेटणार आहेत. म्हणजे थोडक्यात सांगायचे झाले तर ज्या महिलांनी एकतीस ऑगस्ट पूर्वी फॉर्म भरलेला नाही त्यांना मागच्या दोन महिन्याचे म्हणजे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळणार नाहीत असे नवीन जी आर सांगत आहे. हा जी आर तुम्ही महिला व बाल विकास विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन पाहू शकता, ज्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तुम्हीच पहा या विषयावर महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे काय म्हणाले आहेत. एक सप्टेंबर नंतर लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी करणाऱ्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचा लाभ मिळणार नाही. आता यापुढे ज्या महिन्यात महिला नोंदणी करतील त्याच महिन्यापासून त्यांना लाभ मिळणार आहे. एकतीस ऑगस्ट ही नोंदणीची शेवटची तारीख नसून नाव नोंदणी यापुढेही कायम राहणार आहे. म्हणजेच तुम्ही यापुढे फॉर्म भरू शकता आणि सप्टेंबर पासून नवीन अर्जदारांना लाभ मिळायला सुरुवात होईल. मात्र जुलै आणि ऑगस्टचा लाभ फक्त एकतीस ऑगस्ट पूर्वी अर्ज केलेल्यांनाच मिळेल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी आणि शर्ती पाळणे आवश्यक आहे. लाभार्थ्यांचं बँक खाते चालू असणे आवश्यक आहे. आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणं आवश्यक आहे. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला ज्यांची किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण आणि कमाल वयाची पासष्ट वर्ष पूर्ण आहेत त्या महिला अर्ज करू शकतात. लाभ घेणाऱ्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असणं आवश्यक आहे.
तसेच अर्ज भरताना कोणती कागदपत्रे लागणार आहेत ते आपण पाहूया. आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवाशी दाखला, बँक पासबुक, अर्जदाराचा फोटो, अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र आणि लग्नाचं प्रमाणपत्र. मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही महिला सक्षमीकरणाची दिशा दाखवणारी एक अत्यंत महत्वाची योजना आहे. तुमच्या बँक खात्यात पैसे जमा झालेत का? जर नाही तर वर दिलेल्या अटी तपासा आणि लवकरात लवकर आवश्यक ती सुधारणा करा. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर कृपया खालील कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही येणाऱ्या काही आठवड्यात आणखी सरकारी योजनांची सखोल माहिती घेऊन येणार आहोत. तुम्ही सुद्धा या योजनेचा लाभ घ्या आणि सुरक्षित राहा. धन्यवाद.